सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 136 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन मयुरी अजून रस्त्यानेच होते. आता हॉस्पिटल अजून आलं नव्हतं. त्यानं तिचे वाऱ्यावर भुरूभुरू उडणारे केस त्याच्या बोटाने अलगद मागे सारले आणि म्हणाला, मयू, मघाशी किती मस्त दिसत होतीस तू, तुला माहीत आहे का? आणि ती मुद्दाम म्हणाली, कधी? मला नाही माहीत. तो म्हणाला, आता मी सांगणार होतो माझ्या स्टाईलनं, पण तू टम्मपुरीसारखी फुगली होती ना, मग कॅन्सल केलं. तुमची कसली स्टाईल? आता तुला दाखवली असती, पण गाडी चालवतोय म्हणून गप्प बसलो आहे. का घेऊ गाडी बाजूला? आणि ती म्हणाली, नको, आता नाही का उशीर होत तुम्हाला? तो म्हणाला, आणि किती पाय आपटत होती, फरशी फुटली असती ना. तू काय स्वतःला नाजूक फूल समजते काय ग? ती म्हणाली, मग कोण आहे मी? तो म्हणाला, अगं म्हशीसारखी भदाडी दिसतेस तू आणि बघतीस पण तशीच. आणि झालं, पुन्हा मयुराने फुगली. तो म्हणाला, ए मयू, बोलू नका मला, जा तिकडे. ती रागात म्हणाली. तो म्हणाला, अगं कसं करायचं तुझं, लगेच का चिडतेस? मी म्हस आहे तर सोडा ना मला इथेच. सोडली असती ग, पण तुला माझ्याशिवाय कोण सांभाळून घेईल? बोल ना आता. अजिबात नाही. त्यानं तिच्या कमरेत हात घातला तरी ती हसेना. आणि इतक्यात समोरून भली मोठी गाढवांची रांगच्या रांग आली आणि गाडी थांबली. आणि सॉरी डोक्यावर हात मारत म्हणाली, अरे काय हे, ही गाढवं काय आंदोलनाला बसायला निघाली की काय? तशी मयुरी खूप खूप हसायला लागली. अर्जुनराव मात्र बोलून रिकामे होतात, पण हसत नव्हते. आणि ती हसून हसून तिचं हसू अडवत म्हणाली, काय हो, किती सहज बोलता तुम्ही हं, पण खरंच गाढवं आंदोलनाला बसली तर कसं दिसेल ना ते. या कल्पनेने तिला हसायला येत होतं. आणि पुढे एक गाई गुरांचा कळप दिसला आणि एका गाईच्या गळ्यात भला मोठा लोडणा होता. ती हळूहळू चालत होती आणि अर्जुनराव म्हणाले, एवढ्या गुणाची आहे म्हणूनच मोठा लोडणा घातला हिला. मयुरी रुसणं सोडून हसून म्हणाली, असं कसं बोलताय हो, बिचारीला चालता पण येत नाही. तो म्हणाला, बिचारी? अगं त्या मालकालाच माहीत की कशी सांभाळतो तिला, आणि मी तुला. ज्याचं जळतं त्यालाच कळतं, समजलं? तुला पण असाच एक लोडणा घातला पाहिजे, खूप आगाव आहेस. आणि ती म्हणाली, मग तुम्ही कोण आहे? लोडणाच आहे की माझ्या गळ्यातला, आणि तू दोन पायाची मांजर. मग ती तोंड मुरगाळून गप्प बसली. आणि ती पाय दुखतात म्हणून वर घेत होती, पण पोटामुळे येत नव्हतं घ्यायला. तो म्हणाला, काय थाटात बसते ग, तुझ्यासाठी एक झोपाळा बांधू का गाडीत? नको, ती फनकाऱ्यानं म्हणाली. आणि मग म्हणाली, बस शांत बसा हा अर्जुनराव, नाहीतर मी जर आता मोठ्याने ओरडले ना वाचवा तर काय होईल तुमचं? तो म्हणाला, काय होईल तेव्हा? माणसं येतील, मग मी त्यांना आपल्या दोघांचे आधार कार्ड दाखवून सांगेन की हे बिनडोक्याची माझ्या नावावर रजिस्टर आहे आणि हिला मीच हँडल करू शकतो व्यवस्थित. आणि मग त्यानंतर ते जातील.
पण मग तुझं काय होईल घरी गेल्यावर? विचार कर आणि ओरड बिनधास्त. आणि ती एक आवंडा गिळला तिनं. तो म्हणाला, काहीही सुचतं हा तुला, नीट खाता पिता काटे रुततात तुला. आणि ती गप्प बसली, ओरडण्याचा प्लॅन कॅन्सल करून. अर्जुनराव सोबत असले की स्वतः गप्प बसत नाहीत आणि दुसऱ्याला सुद्धा बसू देत नाहीत. नुसता रस्ताभर धिंगाणा घालतात आणि मयुरीला टोमणे खावे लागत होते. क्षणात हसू तर क्षणात आसू असंच तिचं चाललं होतं. अर्जुनराव मयुरीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तशी ती म्हणाली, आधी डॉक्टर मॅडम आहेत का हे पाहिलं ना तुम्ही, नाहीतर मला नको इंजेक्शन. मयू, अगं होल बॉडी चेकअप नाही करायचं, फक्त दंडात इंजेक्शन घ्यायचं आहे. काय इतकी लाजतेस? आणि नेमक्या डॉक्टर मॅडम नव्हत्या. आणि ती म्हणाली, आपण दुसरीकडे जाऊ. वेडी आहेस का गं तू? मला नाही वेळ, इथेच घेऊ. अहो नको ना. पण का? ती हळूच म्हणाली, ते असे छातीवर ठेवून चेक करतात, मला नाही आवडत ते. लेडीज असेल तर ठीक. तो खूप हसायला लागला आणि म्हणाला, मग तुझ्या हृदयाचे ठोके गुडघ्यावर स्टेथोस्कोप ठेवून चेक करायचे की काय? तिला अजिबात दुसऱ्या पुरुषांचा स्पर्श आवडत नाही. गर्दीत चालताना सुद्धा अर्जुनला खेटून खेटून चालायची, पण दुसऱ्या बाजूने अंग चोरायची. मग ती म्हणाली, मला नवीन चप्पल घ्यायची आहे. त्यानं दुकानात तिला नेलं. तो म्हणाला, पहिली नवऱ्याला मारून मारून तुटली होय ना? आणि सगळे हसायला लागले आणि तिने डोळे मोठे केले. मग तिने चप्पल घालून बघितली. तिच्या पायावर थोडी सूज होती, त्यामुळे नेहमीच्या नंबरची चप्पल जातच नव्हती. तो म्हणाला, हा मयू, ही छान आहे, फ्लॅट आहे, ही घे. ती म्हणाली, थोडी उंच टाचेची घ्या ना. कशाला, नको, फ्लॅटच चांगली. आता नवरदेव बोलले की बोलले, मग ब्रह्मदेव आला तरी नो चेंज. तो तिला सगळं त्याच्याच पसंतीचं घ्यायचा. ती थोडी नाराज झाली, कारण तिला उंच टाचेची आवडायची चप्पल. पण कधी कधी अर्जुनराव पुढे मन मारून गप्प बसावं लागतं. जरा अतिच करतात हा ते, किती स्वतःच्या तंत्राने वागवावं बायकोला. पण आता जे आहे ते आहे. त्यांचं नुसतं प्रेम पदरात पाडून घ्यायचं आणि त्यांच्या दुसऱ्या बाजूचं काय तेही समजून घेऊन त्यांना स्वीकारलं पाहिजे ना. नाहीतर प्रेम तेवढं करा आणि तुमचे रूल नको असं चाळणीतून निवडून घ्यायला हे काही गहू नाहीत. ही रिअल लाईफ आहे आणि एकमेकांना मोकळ्या मनानं गुणदोषासहित स्वीकारायचं असतं. आणि अर्जुनरावांमध्ये फक्त एकच दोष होता, तो म्हणजे बायकोवर जीवापाड अति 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 जास्त प्रेम, अगदी इतरांना खोटं वाटेल इतकं, आणि त्यांचे गुण न मोजलेलेच बरे. मग ती म्हणाली, अहो बरं फ्लॅटच घ्या, पण रुतते ना ती. आणि हळूच चावटपणा करत म्हणाली, अगं नवीन नवीन सगळंच रुतत असतं, जाचतं, पण एकदा का सवय झाली सारखं सारखं काढून घालून की मग अजिबात नाही त्रास होत, नंतर लूज पडते आणि मऊ मऊ वाटतं. आणि आता तर मयुरीला फॅनखाली सुद्धा घाम यायला सुरुवात झाली ते फाजील बोलणं ऐकून. कारण आता तो फाजील बोलला की नाही बोलला काय माहीत, वाक्य तर नॉर्मल होतं, पण आता त्यांच्या संगतीत राहून राहून त्याच्या प्रत्येक वाक्याचा असाच अर्थ घ्यायची सवय झाली होती तिला बहुतेक. मग तिथून ते बाहेर पडले. तो म्हणाला, चल आज तुला अमृततुल्य प्रेमाचा चहा पाजतो. ती म्हणाली, नको चहा, त्यापेक्षा मला भजी चारा गरमागरम, तीही भरपूर कांदा घातलेली. तो म्हणाला, मयू जास्त कांदा खाऊ नको हां.
ती म्हणाली, माहीत आहे सेक्स पॉवर वाढते, पण तळलेल्या कांद्यानं नाही काय होत. पण अर्जुन म्हणाला, खरं तर खा तू कांदा, माझा बछडासुद्धा माझ्यासारख्याच दर्दी व्हायला हवा. ती म्हणाली, चला ना भजी खायचेत. तो तिच्याकडे पाहून हळूच म्हणाला, दोन चालतील का माझीच? आणि तिने त्याला एक फटका देऊन खूप हसली. आता भजी खाऊन झाली. तो म्हणाला, लस्सी घ्यायची की आईस्क्रीम? ती म्हणाली, कुल्फी घ्या मलईची. तो हसून म्हणाला, म्हणजे कांडी चोकायची आई वाटतं तुला, चल देतो तुला, आणि गारगार करून टाकतो. आणि तिने पुन्हा डोक्याला हात लावला. कंटाळा कसा येत नाही या माणसाला काय माहीत, सारखं सारखं फाजील बोलून, आणि सुचतं तरी कसं. मनात म्हणाली, का मागच्या जन्मी मदनाचा अवतार होते काय माहीत. मग तेही खाऊन झालं. तो म्हणाला, अजून तुला काय हवंय, लाली, लिपस्टिक, पावडर वगैरे? नको, आहे सगळं. मग त्यानं तिला काही हवं नको ते घेऊन दिलं. तिला घरी घेऊन जाताना त्यानं गाणं लावलं, तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. ती म्हणाली, होय अर्जुनराव, मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं ते ठीक आहे, पण तुम्ही मला पहिल्यांदा कधी पाहिलं? तो म्हणाला, त्याच वेळी जेव्हा तू मला पाहिलं होतं. मग तुझी जन्मकुंडलीच काढली तर प्रीतीच्या कॉलेजमध्ये आहेस असं कळलं. मग हातच धुवून मागं लागलो. आणि मग मध्येच यू टर्न घेतला आणि अचानक म्हणाले, राम राम सरपंच, आज गाडी नाही होय, चालत निघालात? आणि ती म्हणाली, काय वेडबीड लागलं की काय यांना, इथं तर कोणीच नाही दिसत. आणि तिनं जरा वाकून पाहिलं तर कुत्रं होतं. आणि तिने हसून कपाळावर हात मारला. समोर रस्त्यावर कोंबड्या होत्या. कशी बापाचा रस्ता असल्यासारखी निवांत फिरते बघ ना, देते एक अंड आणि रुबाब किती, असं म्हणून ती कोंबडी पळाली की म्हणायचे, कशी ताणली गेली की नाही पखाडं वर करून पळतच. थोडक्यात वाचली नाही तर आज ती गेली असती पातेल्यात. रस्त्याच्या दगडाला सुद्धा सोडत नव्हते ते. म्हणायचे, कसा निवांत पडलाय सोंड्या, काम न धाम. अरे देवा, काय करावं यांचं, किती बोलतो हा माणूस. मयुरी मात्र सगळा रस्ता हसून हसूनच दमून जायची. मग तिला सोडून तो म्हणाला, मयू निघतो. आणि जाताना गाल फुगवून गाडीत बसलेली बायको गाल दुखेपर्यंत हसवून आणली होती स्वारींनी. आणि ती म्हणाली, अहो आत नाही का येणार? आणि पुन्हा डोळा मारत खट्याळपणा करत म्हणाले, तू तुझ्या आत घेणार असशील तर नक्की येणार. नाही म्हणाला, मी काही खुळा आहे का? आणि ती खूप खूप लाजून हसत म्हणाली, जा तिकडे, मी नाही जा. आणि तो म्हणाला, बायको आता निघतो, पण रात्री नक्की आत येणार आणि जादूची कांडीसुद्धा फिरवणार. तशी मयुरी गोरी मोरी होऊन इकडे तिकडे बघत लाजू लागली. कोणी ऐकत तर नाही ना हे पाहण्यासाठी. आता इतका चावट, फाजील आणि रोमॅन्टिक नवरा असल्यावर बायकोला किती ठिकाणी लक्ष ठेवावं लागतं हे फक्त तिलाच माहीत. कारण यांनी तर जनाची आणि मनाची सगळी सोडून दिली होती. म्हणे प्रेमात आणि युद्धात सगळं माप असतं, पण यांचं हे प्रेम बघून दुसऱ्याच्या घरात युद्ध सुरू होतात त्याचं काय? मग तो रात्री लवकर आलाच नाही. आज वातावरण निर्मिती झाली होती, आज नक्की पाऊस पडणार होता. मयुरी त्याची वाट पाहत होती, पण तो उशीर आला. त्यात फोनही स्विच ऑफ होता त्याचा. आणि रात्री 11:30 वाजता दोघेही आले आणि आल्या आल्या शिट्टी वाजवून तिला मिठीत घेऊन पुन्हा स्वारी सुरू झाली.
मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा, नाकी डोळी छान रंग गोरा गोरा पान, त्यात आला तरुणपणा मिरवायला, कुणीतरी न्यावं मला फिरवायला. असं म्हणून तिच्या अंगाला झोंबू लागला. ती हसून म्हणाली, अहो काय काय भानगड, एवढे कसे खुश आहात तुम्ही आणि उशीर का झाला? अगं ऑर्केस्ट्रा होता, तोच बघत होतो. आता अशी संधी रंगेला अर्जुनराव कधीच सोडत नाहीत. त्यांना लोककलेची फार आवड. ती म्हणाली, कुठं कुठून येणार मला फिरवायला? तो म्हणाला, तेवढ्या बाबतीत मी कमनशिबी आहे, बायको बाहेर पडतच नाही. काश्मीर इथंच आणि कन्याकुमारीसुद्धा इथंच. सगळे A1 spot मी इथेच पाहिले. आता दुसरी अजून प्रेक्षणीय स्थळं कशाला पाहायची? आणि मग म्हणाला आणखीन जवळ घेऊन केस मोकळे सोडून, बायको मग येऊ ना आत? आणि ती म्हणाली, आता नाही, माझा मूड गेला. हे असं नाही, मी तर मूड बनवून आलोय, आता मूड ऑफ नको ना करू. ती म्हणाली, जा ना त्या बाहेरच्या बायका बघायला आणि तुम्ही पण नाचा सोबत. अगं असं काय करतेस, त्या कला सादर करतात आणि आपण फक्त त्याला दाद द्यायची. मग ती म्हणाली, जेवणाचं काय? नको आता, आलोय खाऊन दोघंही. मग तो फ्रेश होऊन आला आणि ती झोपली होती. जरा काय दवाखान्यातून जाऊन आली तर लगेच दमली होती. तो म्हणाला, का गं आज लवकर वर चढली तू? आणि ती थोडी हसली आणि म्हणाली, पाय दुखत आहेत. मग तो म्हणाला, चल तुझे पाय मी चेपून देतो. असं म्हणून त्यानं तिच्या पायाला स्पर्श केला आणि ती म्हणाली, आ हा हा, खूप बरं वाटलं. मग तो म्हणाला, मग मलाही बरं वाटलं पाहिजे, असं काहीतरी झालं पाहिजे. असं म्हणून त्याचा हात वर वर निघाला. तिला कसं तरी झालं. तिनं त्याच्या हातावर फटका मारला. अर्जुन तिच्या शेजारी झोपला. तिला जवळ न ओढता तोच पुढे सरकला आणि तिच्या गालावर एक गोड गोड पप्पी देऊन म्हणाला, बायको आज तुझ्यावर प्रेम करायचं आहे, करू का? आणि आज त्याच्या या वेगळ्या अंदाजातील मागणीची स्टाईल पाहून ती हसली. मग म्हणाली, नको ना, आज मला कंटाळा आला आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं झोप नाही येणार काहीतरी केल्याशिवाय, थोडंसं करू? नाही. हे करू दे ना थोडंसं. नाही नाही, बघ ना जमेल असं मला वाटतंय, करतो ना थोडंसं मयुराणी. नको ना अर्जुनराव, शांत झोपा आता, मला झोप आली आहे. बरं तू झोप, मी थोडा डिस्टर्ब करेन हा, फक्त तेवढं समजून घेणार आणि बघ तुलाही बरं वाटेल. आणि त्यानं तिच्या ओठांवरून अलगद बोट फिरवलं. तसं तिला पुन्हा कसं तरी झालं आणि ती म्हणाली, आधी डोहाळे जेवण कधी करायचं ते सांगा, तुमची सासू विचारत होती. आणि तो हसून म्हणाला, का गं, माझी आई म्हणाली नाही यावेळी? नको पुन्हा म्हणता घातली का आई? मयुरीसुद्धा हुशार होती. आणि तो म्हणाला, घे बघ आता तुझी तूच म्हणालीस.
मग माझी सासू म्हणण्यापेक्षा माझ्या सासऱ्याच्या एकुलत्या एक मुलीच्या नवऱ्याच्या बायकोच्या मुलाची आजी असं म्हणाली असतीस तर चाललं असतं की. आणि ती चाटच पडली. एवढं सोपं नातं पण सगळं उलटसुलट करून ठेवलं त्यांनी. मग तो म्हणाला, या रविवारी करूया, म्हणजे परवा. तू लिस्ट दे काय आणायचं, लगेच आणतो. पण मयू, तुझं डोहाळे जेवण आणि तुलाच सगळं करावं लागतं ना? तो निराश होऊन म्हणाला. ती म्हणाली, असू द्या हो, माझं बाळ आहे ना, मग कळसुद्धा मलाच घालावी लागेल ना. पण डेकोरेशनचं तुम्ही आणि सचिन भाऊजी बघा, मी सगळ्यांना फोन करते, तुम्ही पण करा. आई पण सगळं आणेल, आपण फक्त जेवणाचं बघायचं, झालं. आता आपली बायको वेल प्लॅनर झाली याचं कौतुक वाटलं त्याला. म्हणाला, तू पण हुशार आहेस की. आणि तिने त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला किस करत म्हणाली, अर्जुनराव तुम्हीच मला संधी देत नाही, सगळं स्वतःच करता, नाहीतर मीही काही कमी नाही. चला आता झोपूया. तो म्हणाला, मग उगीच नाही केली तुला, मी काही कुठल्याही ऐऱ्या गैऱ्या मुलीशी लग्न करेल असं तुला वाटलं की काय? माझी चॉईस ती माझीच चॉईस, असं म्हणून तिचं काहीच न ऐकता सरळ तिचे ओठ ताब्यात घेतले आणि चोखू लागला. तिने आधी थोडा विरोध केला, पण त्यानं कमरेत तिला पकडून ठेवली होती. आज कितीतरी दिवसांनी तो तिचं न ऐकता स्वतःच्या मनाचं करत होता. बाळही लाता मारत होतं, पण त्याचं कोण ऐकतं? अशा वेळी अर्जुनराव स्वतःच्या बापाचं ऐकत नाहीत, मग त्यांच्या मुलाचं ऐकतील का? आता तिनेही त्याला विरोध करणं सोडून दिलं आणि त्याच्या मिठीत शिरली आणि त्याच्या छातीवर किस करू लागली. त्यानं तिला सरळ केली आणि तिच्या इश्काचा गुलकंद खायला सुरुवात केली. मयुरी गालात गोड गोड हसली, कारण आजची ही जबरदस्ती तिला खूप खूप आवडली. तो नेहमी तिच्या मर्जीने कलेकलेनं घेत होता. तिला खुलवायचा फुलवायचा आणि मगच पुढे जाऊन रसगुल्ला खायचा. आणि ती त्याच्या आजच्या प्रेमाच्या वर्षावाने फार मोहरली. आणि अर्जुन दमून तिच्या पुढ्यात झोपला आणि तिच्या चेहऱ्यावरून प्रेमानं हात फिरवत म्हणाला, आज ड्रायव्हिंग करताना खूप मजा आली बरं का मयू? ती काहीच न कळून तिचे कपडे नीट करत म्हणाली, हो ना, किती चावटपणा करत होता अख्खा रस्तावर. तो म्हणाला, अगं मी त्या नाही तर आत्ताच्या ड्रायव्हिंगबद्दल बोलत होतो. फार टेस्टी होतीस आज तू, बहुतेक कुल्फी खाल्ली म्हणून, हो ना? आणि ती हसून म्हणाली, निर्लज्ज कुठले, सोडा मला. आणि अर्जुनराव पुन्हा डायलॉगबाजी करत म्हणाले, मैं तुम्हें छोड़ दूँ ये हो नहीं सकता और तुम मुझे छोड़ दो ये मैं होने नहीं दूंगा. आणि ती हसून म्हणाली, धडकनमधले सुनील शेट्टी. आणि अर्जुन म्हणाला, ए तो मी नाही, राहुल आहे, काळा कुठला. आणि ती म्हणाली, नाहीतर तुमचा खूपच उजेड पडलाय नाही का, ते सुनील शेट्टी, मग तुम्ही कोण? तो म्हणाला, मी श्री अर्जुन दिगंबर कामत उर्फ अर्जुनराव, मी तो मीच, आपली शाखा कुठेही नाही. आणि ती म्हणाली, इथे पोटात काय आहे मग? तो तो तर प्रति अर्जुन आहे, माझी झेरॉक्स कॉपी, माझा अंश. असं म्हणून त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला आणि आतून हालचाल सुरू झाली.